नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता आठवी मराठीची पंधरावी कविता आळाशी या कवितेचा स्वाध्याय आपण आता इथे सोडवणार आहोत. आळाशीचा अर्थ असा होतो की शेतामध्ये रात्रंदिवस राबणारा शेतकरी, या अर्थाने आळाशी कवितेचं टायटल दिलेलं आहे, शीर्षक दिलं आहे. बरं, तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. पाऊस आल्यानंतर झालेले बदल, नभ पाणी पाणी होते आणि माती चिखल होते. आता हे केव्हा घडतं ते लिहा. पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते आणि ताना रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. आता कवितेतील शेतकऱ्याच्या कामाच्या कृतींचा ओघतक्ता तयार करा. अनवाणी पायाने उन्हाळ्यातली काम करणे, शेताची नांगरणी करणे, बिया पेरणे, अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे, जोंधळ्याची रोपे वर येणे आणि जोंधळ्याची काढणी करणे. आता कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. उठतो फुटतो, फाटतो फुटतो, उठतो फुटतो, ओला आला, वाटतो फुटतो, करतो भरतो, तुटतो फुटतो, ह्या सगळ्या यमकच्या जोड्या बरं का. आता स्वमत लिहायचंय. भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. उत्तरे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल मातीत पाय रोवून तो कष्ट करतो. तो त्याचा घाम गाळत असतो. त्याच्या घामातून शेतामध्ये पिके तरारतात. प्रस्तुत ओळींमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याच्या घामाचा आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो. त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात. त्यावेळी आकाशाला पान्हा फुटतो. शेतकऱ्याचा घामच जणू पावसाच्या रूपात झरतो. आ शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवस रात्र काबाड कष्ट करतो. चिखलामध्ये अहोरात्र काम करतो. तो जमीन नांगरतो, बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. गंमत शब्दांची. कणसाचा जन्म ताटातून होतो. आम्ही पाहुण्यांच्या जेवणासाठी ताट तयार केले. आता या दोन वाक्यात ताट शब्दाचे दोन अर्थ आले आहेत. त्याप्रमाणे काही शब्दांचे दोन किंवा अधिक अर्थ असतात. जसे जास्तीत जास्त शब्द शोधा, त्यांचा भिन्न भिन्न अर्थ स्पष्ट करणारी वाक्य लिहा. वर्गात वाचून. किरण या शब्दाचे दोन अर्थ आहेत. जसं उन्हाची तिरीप म्हणजे हिवाळ्यामध्ये सकाळी आमच्या घरात छान सूर्याचे किरण येतात आणि व्यक्तीचे नावसुद्धा, जसं माझी मैत्रीण किरण खूप हुशार आहे. या प्रकारे तुम्ही जलचे करू शकता, हातचे करू शकता, अशा अनेक शब्द आहेत. तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आपण सगळे एकमेकांना विचार करून आपण ह्याचे वाक्य लिहूयात आणखीन खूप सारे. ठीक आहे, तर या प्रकारे आपण आपला व्हिडिओ पूर्ण केला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.